नमस्कार, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी घरच्याच साहित्यामध्ये झणझणीत आणि चमचमीत अशी गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची आमटी कशी बनवायची, एकदा या पद्धतीने तुम्ही भाजी बनवून तर बघा, अगदी बोटे चाखेत सगळी खातील. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाव किलो शेवग्याची शेंग घेतलेली आहे. शेंगा निवडताना आपल्याला जास्त जाडही नाहीत घ्यायच्या आणि खूप बारीकही नाहीत घ्यायच्या, अगदी मध्यम जाडीच्या शेंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. तर या शेंगा आधी आपण कट करून घेऊयात. तर शेंगा कट करताना देखील बघा अशा पद्धतीने आपल्याला त्याचं साल काढून घ्यायचं आहे. तर अगदी बोटभर अंतर ठेवून हे आपण कट करून घेऊया. जास्त मोठ्याही नाही तुकडे ठेवायचे आणि अगदीच बारीकही नाही, म्हणजे व्यवस्थित खाता येतात. तर बघा इथे मी दाखवते त्या पद्धतीने शेंगा आपल्याला कट करायच्या आहेत, जेणेकरून त्याचं साल आपल्याला काढता येईल. तर बघा ही शेंग आपल्याला पूर्ण सोलून घ्यायची नाहीये, अधूनमधून एखादी साल याची अशा पद्धतीने काढून घ्यायची, जेणेकरून ती शेंग आपल्याला व्यवस्थित खाता येते, नाहीतर त्याचे धागे धागे निघतात. तर बघा या शेंगा सोलून मी पाण्यामध्ये टाकतेय आणि या व्यवस्थित आपण धुवून घेऊयात. तर इथे सगळ्या शेंगांचे तुकडे करून मी पाण्यामध्ये टाकलेले आहेत, त्या अशा पद्धतीने व्यवस्थित चोळून आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण त्या उकडून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये शेंगा बुडतील एवढं पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची, म्हणजे अगदी पाव चमच्याला कमी मी हळद घातली आणि पाव चमचा इतकी आपल्याला साखर घालायची. साखर यासाठी की बऱ्याच वेळेस काय होतं की शेंगा उग्र लागतात, तर अशा लागू नयेत त्यामुळे थोडीशी साखर घालायची आपल्याला. यामध्ये मी सगळ्या शेंगा घालून घेतलेल्या आहेत. आता या आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत. तर अर्धवट झाकण ठेवून या छान अशा उकडून घेऊयात. इकडे आपण मसाला बनवून घेऊया. तर कढईमध्ये दोन टेबलस्पून इतका सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. अगदी मध्यम आचेवरती हलक्या गुलाबी रंगावर हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर अगदी दोन ते तीन मिनिटात खोबरं छान भाजून झालेलं आहे. त्यानंतर एक मोठा कांदा त्याच्या मी उभ्या स्लाइस करून घेतलेला आहे, तोही छान असा भाजून घेऊया. तर थोडासा तेल मी यामध्ये घातलेलं आहे आणि या तेलावरती कांदा देखील आपल्याला छान तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघा कांदा आपला भाजून झालेला आहे. आता यामध्येच एक सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक अर्धा इंच आल्याचे तुकडे घातलेले आहेत आणि कांद्यासोबत तेही आपण भाजून घेऊया. अगदी मिनिटभर भाजायचे, आलं आणि लसूण जास्त नाही भाजलं तरी चालेल. तर बघा इथे सगळं आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. इकडे बघा शेंगा उकडायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच ते सात मिनिटात त्या छान उकडतात. तर बघा शेंग आपली अगदी छान मऊ अशी शिजलेली आहे. मी गॅसची फ्लेम इथे बंद करते.
आता भाजून ठेवलेला कांदा, लसूण आणि खोबरं इथे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर हे सगळं मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला दोन छोटे चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि यामध्ये पाणी घालून याचं वाटण बनवायचं आहे. तर बघू शकता याची अगदी स्मूथ पेस्ट मी इथे तयार करून घेतलेली आहे. आता लगेच आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये दोन मोठे चमचे मी तेल घेते आहे. तेल थोडंसं मी जास्त वापरते आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्येच पाव चमचा जिरे घालायचे आहेत आणि लगेच यामध्ये जे वाटण आपण बनवून ठेवलं होतं ते घालून घेऊया. आणि हे वाटण आपल्याला अगदी व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतत राहायचं आहे. तर बघा व्यवस्थित याला परतून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा इथं वाटण मी दोन तीन मिनिट परतून घेतलं. आता यामध्ये एक मोठा टोमॅटो तो बारीक चिरून घालायचा आहे किंवा तुम्ही टोमॅटोची पेस्ट घातली तरीही चालेल. आता याला व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आणि आता काही मसाले घालूयात. तर एक चमचा इथे धने पावडर घालतीये आणि एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, याने या भाजीला अतिशय छान असा रंग येतो. त्याला व्यवस्थित मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. एक मिनिटभर परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी इथे अर्धा कप एवढं पाणी घातलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेऊन व्यवस्थित विसळून ते मी यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया आणि आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक चा तीन ते चार मिनिट याला असंच शिजू द्यायचं आहे. तर आधी मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवलेलं आहे. तर साधारणतः एक दोन तीन मिनिटांनी हे मी उघडून बघतीये. तर बघू शकता याला या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, कलरही अगदी छान असा आलेला आहे. आता यामध्ये आपण शिजून ठेवलेल्या शेंगा पाण्यासकट घालायच्या आहेत. तर बघा या शिजलेलं पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे, तेच पाणी या भाजीसाठी आपल्याला वापरायचे. व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात. तर बघा आधी शिजताना देखील आपण मीठ घातलेलं होतं, त्याचा अंदाज घेऊन आपल्याला मीठ घालायचं आहे. तर तुम्हाला आमटी किती बनवायची आहे, तुम्हाला आणखी वाढवायची असेल तर गरम पाणी करून तुम्ही यामध्ये घाला. थंड पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर या आमटीची चव बिघडू शकते. आता याला उकळी यायची आपण वाट बघूया. तर बघा एक दोन तीन मिनिटातच आमटीला इथे उकळी आलेली आहे. आता शेवटी यामध्ये आपण कसुरी मेथी घालणार आहोत. तर एक चमचा मी छोटा चमचा कसुरी मेथी इथे हातावरती चुरून घातलेली आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एक दोन तीन मिनिट याला असंच मंद आचेवरती उकळवत ठेवायचं आहे.
कसुरी मेथीमुळे या भाजीला अगदी छान अशी टेस्ट येते. तर बघा, अशा प्रकारे इथे आपली शेवग्याच्या शेंगाची आमटी तयार झालेली आहे. आता गॅसची फ्लेम इथे मी बंद करते आणि याला गरमागरमच आपण सर्व करूयात. तर अशा प्रकारे मस्त झणझणीत आणि अगदी चमचमीत अशी गावरान पद्धतीने बनवलेली shevgyachi amti तयार झालेली आहे. बघू शकता, रंगही अगदी सुरेख आलेला आहे आणि चवीलाही तितकीच छान झालेली आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने ही shevgyachi amti नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.